नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम अगदी अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे आणि गुड न्यूज म्हणायला हरकत नाही. आत्ताच ही न्यूज आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट ही CAP round one B M S B H M एसची ही लिस्ट आलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये अगदी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर स्क्रीनवरती मी तुम्हाला झूम करून दाखवते. ही आत्ताच न्यूज आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. उशीराही आता रात्री दहा वाजता आपल्याला न्यूज आलेली आहे की आपल्याला इथे पाहू शकता, provisional selection list only for B M S, B H M S आणि बी यू एम एस कोर्सेससाठी कॅप राऊंड वनचा हा रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. तर तो कसा पाहायचा तोही अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते. तर तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, इथे सिरियल नंबर दिलेला आहे, ऑल इंडिया रँक तुम्ही ते पहा, तुमचा नीटचा रोल नंबर पण तुम्ही ते टाका, त्यानंतर सी ई टी फॉर्मचा नंबर सेंड टाका आणि त्यानंतर त्यापुढे तुमचं नाव येईल आणि त्यानंतर तुमची कॅटेगरी येईल आणि कॅटेगरीच्या पुढे अगदी तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे तिथे ते पूर्णपणे तिथं मेन्शन केलेलं जाईल. अगदी तुम्ही ते पाहू शकता, इथे कसं दिलेलं आहे, सायन मुंबई आणि हे लोकमान्य टिळक, हे अशा ह्याप्रमाणे हे असे कॉलेजेस तुम्हाला पाहता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येक तुम्ही अगदी व्यवस्थित झूम करून पहा, तुमचा ऑल इंडिया रँक आणि रोल नंबर तुम्ही व्यवस्थित टाका, म्हणजे तुम्हाला त्या नावापुढे तुमचं अगदी तुम्हाला तुमचं नाव पण दिसेल आणि त्यानंतर तुमची कॅटेगरी दिसेल आणि त्यानंतर सिलेक्टेड लिस्ट म्हणजे कोणत्या कॉलेजला तुम्हाला सीट अलाउड झालेली आहे ते पण तुम्हाला कळेल. अगदी स्क्रोल करत तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर काही नावांपुढे सुद्धा तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल मी इथं सांगते की काही नावांपुढे असं सुद्धा तुम्हाला दिसण्यात पाहण्यात येईल की चॉईस not available, म्हणजे तुम्हाला ह्या फर्स्ट राऊंडमध्ये तुम्हाला तिथे कॉलेज अलाउड झालेलं नाही. तर काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो, अगदी आपले सेकंड राऊंड, थर्ड राऊंड आणि जो आपल्याला लास्ट राऊंड आपण म्हणतो फोर्थ राऊंड, त्या राऊंडपर्यंत अगदी तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. म्हणजे तुम्हाला नक्कीच कुठेतरी कुठल्या तरी राऊंडमध्ये तुम्हाला ते कॉलेज अलाउड होऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे असे खूप सारे आपल्याला इथं चॉईस not available असं तुम्हाला स्क्रीनवरती इथं पाहायला मिळत आहे. ते अगदी तुम्ही झूम करून पहा म्हणजे लक्षात येईल. जवळजवळ हे नऊशे एकतीस पेजचं हे पी डी एफ आहे. तर अगदी व्यवस्थित तुम्ही झूम करून पहा, तुमचा रोल नंबर टाका, सी ई टीचा तुमचा जो नंबर फॉर्म नंबर आहे तो टाका व्यवस्थित आणि एक एक करत व्यवस्थित तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या नावापुढे कोणतं कॉलेज अलाउड झालेलं आहे ते तुम्हाला लक्षात येईल. आणि जर कॉलेज अलाउड नाही झालं तर अगदी तुम्हाला काही चिंता करायची हरकत नाही, कारण नेक्स्ट राऊंडला तुम्हाला नक्कीच तुम्हाला तिथं सीट अलाउड होण्याची मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. जर तुम्ही व्यवस्थित जर प्रेफरन्सेस लिस्ट केली असेल तर तुम्हाला नक्कीच तिथे ॲडमिशन्स तुम्हाला मिळू शकणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ही लिस्ट हवी आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करा, अगदी तुम्हाला ही पी डी एफ पूर्णपणे सेंड करण्यात येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडसाठी सुद्धा अगदी तुम्हाला choice filling B M S B H M एसची करायची असेल तरीसुद्धा तुम्ही अगदी मला कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स विचारू शकता आणि प्रेफरन्सेस लिस्ट तुम्ही आमच्यामार्फत व्यवस्थित भरून तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही न्यूज आत्ताच लेटेस्ट आलेली आहे, ती अगदी मी तुम्हाला घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सिलेक्शन प्रोव्हिजनल Selection List लागलेली आहे, म्हणजे तुम्हाला पहिल्याच राऊंडमध्ये अगदी बी एम एसचं कोणतं कॉलेज मिळालेलं आहे किंवा बी एच एम एसचं कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ते पूर्णपणे कळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं नाही त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी सेकंड थर्ड राऊंडपर्यंत तुम्ही अगदी वेट करा, तुम्हाला नक्कीच कुठलं ना कुठलं कॉलेज मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला अगदी व्यवस्थित प्रेफरन्सेस लिस्ट टाकणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.